परभणी जिल्ह्यातील विभागीय वनाधिकारी कार्यालय हिंगोली जिल्ह्यात समायोजन करण्याचा निर्णय घेण्यात आला असून या निर्णयाच्या विरोधात शिवसेना शिंदे गट आक्रमक झाला आहे. शिवसेना शिंदे गटाच्या वतीने हा निर्णय लवकरात लवकर रद्द करून परभणीचं कार्यालय पूर्ववत सुरू ठेवण्यात यावं अशी मागणी करणारं निवेदन प्रशासनाला देण्यात आलं आहे.
परभणी जिल्ह्याचे उपवन संरक्षण कार्यालय हे हिंगोली जिल्ह्यात स्थलांतर होत आहे. ही अत्यंत खेदाची बाब आहे. ही परभणीकरांसाठी जर समजा काही अर्ज फाटे काही करायचं झालं, समजा शेतकऱ्यांचा प्रश्न निर्माण झाला, सोनपेठच्या बाजूला 5-7 किलोमीटरवरून माणसाला जर काही अर्ज द्यायचं असेल तर त्याला हिंगोलीला जावं लागेल, एवढे म्हणजे अडचणीचा सामना करावा लागेल. तसेच या जिल्ह्यामध्ये आरागिरणे जेवढे आहेत त्यांची काही समस्या उद्भवली, काही काय हे झालं तर त्यांना हिंगोलीपर्यंत जाण्यासाठी इथून परभणी ते 80 किलोमीटरचा, मग त्यावेळेस जर ते तिथं अधिकारी नसेल तर तो एक हेलपाटा वेगळा. तर त्यामुळे हिंगोलीसाठी वेगळा द्या आणि परभणीचे जे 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 कार्यालय परभणीचे परभणीला ठेवा. यासाठी आम्ही प्रामुख्याने मागणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि वन मंत्री सुधीरजी मुनगंटीवारकर यांच्याकडे केलेली आहे. त्यामुळे आज इथं देखील या कार्यालयाला देखील माहिती असावं म्हणून यांना देखील आम्ही आज रोजी एक निवेदनाची प्रत यांना देण्यात आली आहे.
प्रतिनिधी नियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.